नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आपण बघितलं मागच्या भागामध्ये आपण कसे पोचलो मुंबई ते गावाला, आणि गावचं बघा किती छान असं दृश्य आहे आपल्यासमोर. आणि आता आहे संध्याकाळ, पटापट काम आटपून आणि आता संध्याकाळी आपल्याला जेवण पण करायचं आहे, अशी सगळी तयारी आहे. खाणंपिणं इथेच आहे आणि त्याच्या हिशोबाने आपल्याला आता कामं आटपून सगळी तयारी करायची आहे. चला जरासा आता आजूबाजू परिसर दाखवतो आणि नंतर मग कामाला सुरुवात आणि मग किचन. आजचा असा व्हिडिओमध्ये आजचा दिवस कसा आपला तेच दाखवणार आणि उद्या आपल्याला नवीन व्हिडिओमध्ये आपण फिरायला जाणार आहोत, ते पण आपण बघू, ते पण पुढच्या व्हिडिओमध्ये. पण आजचा बेसिक व्हिडिओ, आजचा आपण आलेलो आहोत संध्याकाळी, कामं आटपून फटाफट आपल्याला जेवण करायचं आहे. आजची रात्र कशी ते आपण आज पाहणार आहोत. मंडळी, हे आमचं काम होतं घरातलं, जे आता प्रायमर मारून झालेलं आहे आणि जसं जमेल तसं करू थोडं थोडं. आणि आता इथे स्वयंपाकाची तयारी, दाल खिचडी बनवायची आहे. कांदा कापून झालेला आहे, टोमॅटो, मिरची, तांदूळ धुवायला घेतलेत आणि आता चालू करूया बनवायला. तर मित्रांनो, आता बघितलं तुम्ही काम चालू आहे आपलं आणि काम झाल्यानंतर आता जेवायची तयारी. बनवतोय आम्ही दाल खिचडी. दाल खिचडीचा बेत, सगळी तयारी झाली, कांदा वगैरे कापून. आणि अशा पद्धतीने आता जे काही साहित्य त्यात बनवायचं आहे. मस्तपैकी दोन मिरच्या, एकदम झणझणीत. तर मंडळी, काम बघितलं तुम्ही कसं चाललंय, म्हणजे गावी घरात येऊन आम्ही काय काम केलंय आणि तुम्हाला दाखवतो ते पण. आणि आता काम सगळं आटपलेलं आहे, जेवायची तयारी, जेवण आता बेत आहे दाल खिचडी. तर ही सगळी सामग्री आहे, जे काय मिळाली ती सामग्री म्हणजे कांदा, टमाटर जे काय आहे त्याच्यात बनवतोय. बघू आता कसं होईल. गावची काय मजाच वेगळी असते, त्या हिशोबाने आता आपलं चालू आहे. आता आम्ही तिघं जण आहोत, तिघांसाठी मस्तपैकी दाल खिचडीचा बेत आणि अशा पद्धतीने मस्त आपला झालेला आहे भाजून फोडणी. थांबा, चुकलो. आता आपण काय रेग्युलर नाही बनवत ना, कधीतरी बनवतो, त्या हिशोबाने जरा.
सगळं काही स्वादानुसार. थोडंसं मागून पुढे होत आहे, जाऊ दे, दमलो दिवसभर गाडी वगैरे चालवून काम केलं एवढं, कलर वगैरे घर झाडून. आता जसं जमेल तसा आपला प्रयत्न आहे. विशू, राजेश दिसतंय का? खिचडी दिसते का?
हा.
मग दाखवा जरा लोकांना.
नाही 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 नाही.
आपण कुकरमध्ये बनवतोय. हा बघा, दाल खिचडी. जे काय मिळेल ते साहित्य, जास्त काय आपल्याकडे सामान सुमान सामग्री कमी असल्यामुळे आठवलं तेवढं घेतलं, जे नाही आठवलं ते मग जाऊ दे, मग राहू दे. उरले सुरलेल्या ह्याच्यात बनवायचंय. गावची मजा वेगळी असते, बरोबर ना राजेश?
डाळ खिचडी तर डाळ खिचडी आहे.
हा,
काय बोलतो बाबा?
सगळ्यात बेस्ट.
आणि बाहेर मस्त पाऊस पडतोय आता. जरा अंदाजे विशू, तांदूळ किती घेऊ?
दोन दोन वाटी घे.
वाटीचं माप नाही, डायरेक्ट हाताने.
वाटीचं माप नाही.
<laughs>
अच्छा ना.
मग दोन मूठ ना.
हा, मूठ भर घे. दाखव मला मग. घे अजून घे. एवढं तर नाही होणार.
अजून लागेल,
हा, अजून लागेल. घे, अजून घे.
अजून लागेल. मग पूर्ण 1 किलो घेऊ का?
हे कुठली दोन मूठ आहे?
<laughs> अजून घे, अजून घे बोलतोय.
अजून घे.
बरोबर आहे ना एवढं? घेऊ अजून थोडं.
काय माहिती, मला नाही अंदाज नाही.
हे विशू
ए master chef, please come here.
बाई, एवढे घेतले बस ना एवढे? हा जास्त पाहिजे.
मग अर्धा किलो झाला.
अरे हाताने टाक ना.
थांब थांब थांब, मी टाकतो.
हा बस बस, काय हे टोप भरतोय तू?
हा तो टोप छोटा आहे ना.
काय गाव जेवण नाही?
ना टोप छोटा आहे ना, मला आता समजलं. प्राची घेते ना, तो डबा मोठा असतो ना आपला भाताचा, तिघांना ते भात तेवढं बरोबर.
ओके.
त्याने स्वतःचे पण अंदाजाने टाकलाय ना, स्वतः किती खाणार ते.
हा,
<laughs>
नाही उरलं तर चालेल, पण कमी.
हा, कमी नाही पडलं पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट एक आहे की फेकायचं नाही आपण.
हा, आम्ही खाणार हा ना, अजून अजून टाकणार आहे.
हे बस चल.
मी नॉनव्हेज खाणार, खाणार, दाबून खाणार. आम्ही खुरमुंडी पाय भेजा खाणार, कलेजी फ्राय खाणार, चुनचुन्या खाणार, खेकडं खाणार, मास खाणार, बोंबील खाणार, सकाळी खाणार, दुपारी खाणार, रात्री बी खाणार. अरे घरात खाईन, बाहेर खाईन, उंबऱ्यावर बसून खाईन, आणि तुमच्या सारख्याच्या तर नाकावर टिचून खाईन मी.
अरे त्याला खाईल तो.
अरे का पागल झालाय का तू? टोप भर आहे, टोप भर.
खूप लहान आहे तुला समज बघ.
अरे मग लहान आहे म्हणजे दोन पेढे टाकले खूप होतं.
बघ आता समजेल तुला.
जा कार्पेंटर घे,
अरे तुम्ही डाळ खिचडी बोलताय, पण तुम्ही डाळ कुठे घेतली? डाळ कुठे घेतली? त्या आजीकडून घेऊन ये थोडीशी डाळ.
किती डाळ लागणार ते घेऊन ये.
आपल्याकडे नाही आहे. काय नाही बघ. जा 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 जा, टाइमपास नको करू.
कपाटातून घे ना भांडी दोन.
भांडी नाही, एक काम करे, तिच्याकडूनच घे वाटी छोटीशी आणि त्यात घे.
हा, त्यामध्येच घेऊन ये.
दाल खिचडी बनवते.
अरे छत्री आहे का मुकेश?
हा,
छत्री,
छत्री नाही, रेनकोट आहे ते पण गाडीत आहे वाटतं.
रेनकोट आणला तो.
राजेश, ती पाण्याची बॉटल घे ना.
काय बोलतो?
पाण्याची. मस्त तांदूळ धुवून घ्यायचे. पॉज कर. आपला कांदा बिंदा मस्त भाजून झालेला आहे. आता टॅमॅटो.
मस्त जरा टोमॅटो जरा मेल्ट होऊ दे, शिजू दे चांगल्यापैकी. तोपर्यंत तांदूळ पण झाले धुवून, डाळ पण झाले धुवून, आणि हेच टाकायचे आणि शिट्या बस, बाकी काही नाही. तर जेव्हा बनेल तेव्हा आपण दाखवूया परत. पैकी आता स्नॅक्स म्हणजे आपली कोशिंबीर असते त्या प्रकारचं थोडं.
तर मित्रांनो, काल रात्री तर LightGeli, त्याच्यामुळे आपला व्हिडिओ अर्धा राहिला. आणि आता मस्त सकाळ झालेली आहे आणि आजची पहाट खूप सुंदर आहे. आज आपण जाणार आहोत फिरायला, तर आपण हा व्हिडिओ पुढच्या भागात आपण बघू. आणि दिवस खूप सुंदर आहे. काल लाईट गेल्यामुळे काल पूर्ण व्हिडिओ कंप्लीट करायला मिळाला नाही, त्याच्यामुळे थोडंसं असं म्हणजे चांगलं नाही वाटत आहे. पण आता पण याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये जी मजा येईल, धमाल येईल ती बघू आपण. आणि मेन तर काल डाळ खिचडीसाठी डाळच विसरलो होतो घ्यायला, पण असं ती अरेंज झाली होती. आणि भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.